प्रतिबिंब जनमानसांचे क्रमांक बारा श्री संग्राम जगताप लक्षवेधी क्रमांक बारा अध्यक्ष महोदय लक्षवेधी पहाटे आली आणि म्हणून त्याच उत्तर सर्क्युलेशन मध्ये आहे परंतु सन्मान्य सदस्य महोदयांनी प्रश्न विचारावा त्याचं उत्तर देतो विषय नाशिक जिल्ह्यातील मालेगाव काही उर्दू माध्यमिक शाळांमध्ये शासनाच्या नावाने बोगस प्रस्ताव तयार करून बनावट नियुक्त्या दाखवून मोठ्या प्रमाणामध्ये शासन निधीचा अपरातापर केली गेली आहे याच्यामध्ये मुख्यत्वे हो काही संस्था आहेत अंजुमन ए तालीम संस्था उर्दू प्रायमरी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मालेगाव स्टुडंट्स वेलफेअर एज्युकेशन सोसायटी खेस हायस्कूल मालेगाव अंजुमन मोहिनुतन तुलबा संस्था मालेगाव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज त्याचप्रकारे सिटीजन वेलफेअर एज्युकेशन सोसायटी सरदारी प्रायमरी स्कूल अशा अशा काही संस्था आहेत की त्यांनी बनावट तुकड्या खोट्या नियुक्त्या दाखवून या वेतनापुटी लाखो रुपयाची शासनाची फसवणूक केली आहे त्याचप्रकारे शिक्षण उपसंचालक शिक्षण अधिकारी वेतन पथकातील अधिकाऱ्यांची एक कुठतरी संलिप्त आपल्याला पाहायला मिळते त्याचप्रकारे एक खाजगी एजंट नाविद अन्सारी अशा व्यक्तीचा देखील संशयास्पद या ठिकाणी काही घोटाळ असल्यामध्ये आपल्याला कुठंतरी समावेश पाहायला मिळतो संबंधित संस्थाचालक मुख्याध्यापक प्राचार्य उबलिपिक यांचा सहभाग आपल्याला काही संस्थेमध्ये याच्यामध्ये प्रामुख्याने आढळून येतो आणि अंदाजे शंभर कोटीपेक्षा अधिकचा निधीचा झालेला आपल्याला पाहायला मिळतो म्हणून आमची प्रामुख्याने मागणी की शासनाने याच्यामध्ये या प्रकारे आयुक्त शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली एसआयटी मार्फत याची चौकशी लावण्यात यावी व त्या प्रकारे याला कुठतरी भूषण साहेब आपल्याला एक याला काल मर्यादा था ठरवली गेली पाहिजे व दोषी जी खाजगी व्यक्ती आहेत यांच्यावर तात्काळ तात आपल्याला फौजदारी कारवाई ही देखील करण्यात ता आली पाहिजे त्याचप्रकारे दोषी शासकीय सेवक याला सगळ्यांना आपल्याला कुठतरी काल मर्यादा ठरावी अशी एक आपल्याला मी शासनाला या निमित्तानं मागणी करतो शासनाच्या बाबतीत कळवा अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य जगताप साहेबांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत या संदर्भामध्ये तक्रारी आल्याच्यानंतर शिक्षण सहसंचालक आणि शिक्षण उपसंचालक यांच्या पातळीवरनं प्राथमिक चौकशी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि प्राथमिक चौकशीमध्ये काही मुद्दे निश्चितपणे त्या ठिकाणी जगताप साहेबांनी जे उपस्थित केले त्याच्यामध्ये अनियमितता त्या ठिकाणी दिसून येते ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये सखोल चौकशी त्या ठिकाणी केली जाईल याच विषयाशी संबंधित माननीय उच्च न्यायालयामध्ये मा पण काही बाब प्रलंबित आहे त्या ठिकाणी पण ही भूमिका मांडली जाईल आणि राज्यव्यापी जी काही एस आय टी स्थापन केली जाते आहे त्या एसआयटी कडे हे प्रकरण देऊन याची सखोल चौकशी करून जे काही दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल अहिल्यानगर शहरातील महत्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आज नगर न्यूज ट्वेंटी फोर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा